नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी राज्यातली मंदिरं उघडण्यावरून सुरू असलेल्या महाभारताची. राज्यातली मंदिरं उघडण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आज राज्यभरात आंदोलनाची हाक देण्यात आली. त्यानंतर राज्यातील अनेक जिल्ह्यातल्या मंदिरांबाहेर संध्याकाळी vishwa hindu parishad बजरंग दलाच्या कडून आक्रमक आंदोलन करण्यात आली. यावेळी मुंबईतील मुंबादेवी मंदिर, गोरेगाव, अंधेरीतील मंदिराबाहेर मंदिर उघडण्याच्या मागणीसाठी आंदोलक एकवटलेले दिसले. शिवाय ठाणे, शिर्डी आणि नागपुरात सुद्धा आंदोलन करण्यात आलं. कोरोनाच्या संकटामुळे गेल्या सात महिन्यांपासून राज्यातली मंदिरं बंद आहेत. ती उघडण्यासाठी राज्य सरकारला अनेक वेळा विनंती करून सुद्धा त्याबद्दल निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे vishwa hindu parishad आणि बजरंग दलासारख्या हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात आणि याचमुळे आज राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी vishwa hindu parishad आणि बजरंग दलाच्या वतीनं दार उघडण्यासाठी आंदोलन करण्यात आलं.
गर्जना मंदिर में हो पूजा अर्चना, उठो हिंदू अब करो गर्जना, मंदिर में हो पूजा अर्चना। मांगे यही सरकार से जनता मिले भगवान।
और अब जब सारी चीजें खोल दी है सरकार की, केवल और केवल ये हठधर्मी है कि सरकार मंदिर नहीं खोलना चाहती। क्या मंदिर में ही आने से कोरोना फैलेगा और बाकी लोकल ट्रेन में चलने से कोरोना नहीं फैलेगा? तो ये अनसाइंटिफिक, एकदम इलॉजिकल जिसको अंग्रेजी में कहते हैं, ये बात है। सरकार को अपनी हठधर्मी, चाहे वो राजनीतिक दबाव में जो उनके साथी पक्ष की वजह से कर रहे होंगे तो भी बात अलग है, पर सरकार को अपनी हठधर्मी खोलनी है, छोड़नी पड़ेगी।
दरम्यान मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय.
लोक मरत आहे, करोना संपलेला नाही, करोनावरती थोडा नि हे करण्यात, कंट्रोल करण्यात आलेलं आहे. आणि अशी परिस्थितीमध्ये हे मोर्चा जर प्लाझ्मासाठी काढला असता, हा मोर्चा जर लोकांना आव्हानसाठी काढला असता, तर मला वाटतं की चांगला उद्देश आणि हे देशासमोर गेला असता. अशी परिस्थितीमध्ये जिथे करोना वाढत आहे, लोकांचा जीव जात आहे, तिथे असं करणं हे योग्य मला वाटतं.
यानंतरची बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं पालटलेलं चित्र दाखवणारी. भाजपचे फायरब्रँड नेते म्हणून ओळख असणारे खडसे भाजपमधून राष्ट्रवादी दाखल होताच मुक्ताईनगरमध्ये भाजपचं कार्यालय सुमसान पडलंय, ओस पडलंय. खडसेंच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर भाजपला जळगाव जिल्ह्यात उतरती कळा लागल्याचं दिसतंय. मुक्ताईनगर इथलं भाजप कार्यालयाला लागलेल्या कुलपावरून हे स्पष्ट दिसतंय.
दररोज सकाळपासून वर्दळ असलेल्या मुक्ताईनगर शहरातील भाजप कार्यालयाला लागलेलं कुलूप सगळं काही बोलून जात आहे. मुक्ताईनगर मतदारसंघात खडसे यांना वैयक्तिक मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्यामुळे खडसेंवर भाजपनं केलेल्या अन्यायाच्या विरोधात खडसेंबरोबर भाजपचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सुद्धा भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे मुक्ताईनगर शहरात भाजप कार्यालय उघडण्यासाठी सुद्धा भाजपच्या कार्यकर्ता उरला नसल्याचं चित्र दिसतंय. एका बाजूला खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यानंतर त्यांनी सांगितलं की जळगावमध्ये मी एक मोठा कार्यक्रम घेईन आणि माझी ताकद काय हे स्पष्टपणे दाखवून देईन. तर दुसऱ्या बाजूला ते जळगावमध्ये पोहोचण्याच्या आधीच तिकडे मुक्ताईनगरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांची ताकद दाखवून दिली आहे. भाजपचं कार्यालयाचं टाळं सुद्धा तिथं उघडायला कोणी पोहोचलं नाही. यावरून भविष्यातल्या राजकारणाची ही नांदी तर नाही ना, असा प्रश्न सुद्धा निर्माण झालाय. दरम्यान एकनाथ खडसेंच्या राष्ट्रवादी जाण्यानं उत्तर महाराष्ट्रात भाजप आता अनाथ होणार असल्याचा घणाघात राज्यमंत्री बच्चू कडूंनी व्यक्त केलाय.
मला वाटतं आता भाजप उत्तर महाराष्ट्रात तरी अनाथ झाल्याशिवाय राहणार नाही आणि राष्ट्रवादीला मात्र एकनाथजी भेटल्यामुळं राष्ट्रवादीला आता एक नाथ भेटला, त्याच्यामुळं राष्ट्रवादीचे बरे दिवस येईल असंही मला वाटतं. याच्यातून चित्र स्पष्ट होईल. म्हणून एकनाथांच्या या प्रवेशाला आमच्या शुभेच्छा आहे.
दरम्यान खडसेंनी भाजपला भगदाड पाडण्याचा जणू चंगच बांधलाय. खडसे आणि छगन भुजबळांनी नेमकं काय दावा केलाय जाणून घेऊया.
नाही, भारतीय जनता पार्टीतले काही आमदार संपर्कात आहे, माझ्याही आहे, भुजबळांचेही असतील, भुजबळ साहेबांचे असतील, मला माहिती नाही. परंतु एक आहे, मी सांगितलं की पक्षांतर बंदी विधेयक कायद्यामुळे पक्षांतर करणं अडचणीचं आहे आणि त्यामुळे त्या पक्षातून या पक्षातून या पक्षातून त्या पक्षात जाणं त्यांना अडचणीचं आहे. त्यासाठी राजीनामा द्यायला लागेल, परत निवडणुकांना सामोरं जावं लागेल. आता विधानसभेच्या निवडणुका होऊन अवघ्या अकरा महिने झालेले आहेत आणि पुढच्या चार महिने वर्षासाठी निवडणुका होणं हे काही त्यांना संयुक्तिक वाटत नाही.
त्यांच्यासुद्धा संपर्कामध्ये आहेत, आमच्यासुद्धा संपर्कामध्ये. पण आता तो पॅन्डोरा बॉक्स उघडलेला आहे, तर फुटलेला आहे. तो आता बघा आता पुढे काय काय होतं. ठीक आहे, आतापर्यंत तुमच्याकडे सगळे येत होते आणि तुम्ही सतत सांगत होता आताच्या लोकांना, तुमच्या आमदारांना, जरा थांबा, चॉकलेट देणार का काय देणार तुम्ही विचार, तर चॉकलेट ते जे लॉलीपॉप तुम्ही दाखवता तुमच्या आमदारांना की जेणेकरून त्यांनी फुटू नये आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेत जाऊ नये. थांबा थांबा आमचं सरकार येणार, थांबा आमचं सरकार. नाथाभाऊच इकडे आल्यामुळे आता तो जो काही भ्रम असेल आमदारांच्या मनातला तो सुद्धा दूर होईल.
दरम्यान एकनाथ खडसेंनी भाजपचा वचपा काढण्याचा निर्धार केलाय. चार वर्ष माझं टेन्शन वाढवलं, आता मी इतरांचं टेन्शन वाढवणार असं म्हणत खडसेंनी नवा बॉम्ब टाकलाय.
ईडी, सीडी, बीडी, काडी हे श्लेष आहे, श्लेष आहे. आता त्या श्लेषात्मक याचा मी त्याच्यात भाषणामध्ये वापर केलेला आहे, पण काळ ठरवेल पुढच्या कालखंडामध्ये काय होणार आहे. मागच्या कालखंडामध्ये गेले चार वर्ष मी भीतीच्या छायेखाली वावरत होतो. कधी माझ्या मागे ईडी लागेल, कधी मागे माझ्या मागे अँटी करप्शन लागेल, कधी माझ्या मागे एखादे विनयभंगासारखी केस दाखवली येईल, याबद्दल मला नेहमीच चिंता राहायची. आता त्या सर्व केसेसमधून मी निर्दोष सुटलो आहे. अगदी विनयभंगाचा जो एफ आय आर माझ्यावर दाखल केला होता, खटला दाखल केला, त्यातही मी बाहेर आलेलो आहे. आणि मग या सर्वातनं बाहेर आल्यानंतर माझ्या डोक्यात आता टेन्शन कमी झालेलं आहे. त्यामुळे आता एन सी पीत आलो, बाकीचं सगळं टेन्शन आता कमी झालेलं आहे. आता इतरांना टेन्शन देण्याचं काम मी सुरू करणार आहे. चंद्रकांत पाटलांनी सांगितलं की नाथाभाऊ आता काय, नाथाभाऊला काय कुल्फी देता का चॉकलेट देता, पण नाथाभाऊला तर काय देणार आहे नाही देणार आहे हे मी काही मागितलेलं नाही आहे. आणि जर चंद्रकांत पाटलांना कुल्फी आणि चॉकलेट देऊन पक्षामध्ये लोक येत असतील असं जर वाटत असेल तर आतापर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये विविध पक्षातल्या लोकांनी प्रवेश केला होता. चंद्रकांत दादांनी या प्रत्येकाला मला वाटतं कुल्फी दिली, चॉकलेट दिलं, म्हणूनच ते भाजपमध्ये आले होते असं त्यांच्या बोलण्यावर वाटतं. चंद्रकांत पाटलांनी सवय दिसते चॉकलेट आणि गोळ्या द्यायची.
दरम्यान या सगळ्याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता आपल्यासोबत जळगावमधले भाजपचे नेते कार्यकर्ते शिवराज पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवराजजी, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये भाजपच्या समोर नेमकं काय आव्हान निर्माण झालेलं आहे? जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली त्यानुसार मुक्ताईनगरमधलं भाजप कार्यालयाचं टाळं उघडायला सुद्धा कोणी आलं नाही.
बरोबर बरोबर आहे सर. भारतीय जनता पार्टीचं पक्ष कार्यालय आता मुक्ताईनगरला बंद झालेलं आहे.
हा बरं, आपली काय भूमिका आहे?
हो. नाही सर, आम्ही आधीपासून नाथाभाऊंचे समर्थक होतो, आज आहे आणि शेवटपर्यंत राहू. नाथाभाऊ सांगतील तो आमचा पक्ष राहील. त्याच्या बाबतीत काही विशेष दुसरं म्हणजे जळगाव जिल्ह्यात सर्वत्रिकच झालेलं आहे की नाथाभाऊ सांगतील ते धोरण आणि नाथाभाऊ करतील ते तोरण.
बरं, पण ही परिस्थिती केवळ मुक्ताईनगरमधली आहे की सबंध जळगाव जिल्ह्यात हीच परिस्थिती आहे?
पूर्ण उत्तर महाराष्ट्रात सर. आता मी ऑन the way आहे, भाऊंच्या मागे आहे, मुंबईपासून कंटिन्यू चालतोय आम्ही. तर प्रत्येक दहा मिनिटाला गाडी थांबवून आम्हाला भाऊ सत्कार करून कार्यकर्ते थांबून सत्कार देत आहे भाऊंना.
बरं, पण
सकाळी नऊ वाजेचे निघालेले आहे आणि आता आता कुठे तर धुळ्यात पोहोचलोय.
मग भाजपचा किल्ला आता कोणाच्या हाती आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कालपासून.
ठीक आहे, धन्यवाद शिवराजजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आता आपल्यासोबत खडसे समर्थक आणि भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की आता आम्ही सुद्धा कालपासून भाजपचे राहिलो नाही, आम्ही नाथाभाऊंसोबत गेलोय आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करणार आहोत. यानंतर बातमी विजयादशमीच्या मुहूर्तावर होणाऱ्या दसरा मेळाव्यांची. दरवर्षी तीन दसरा मेळाव्यांकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं असतं. त्यातला पहिला दसरा मेळावा म्हणजे शिवसेनेचा शिवतीर्थावरचा, दुसरा भगवान बाबांच्या जन्मस्थळी सावरगावात होणारा, तर तिसरा नागपुरातला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा. पण यावर्षी या तीनही दसरा मेळाव्यांवर कोरोनाचं सावट आहे. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरे होणारे दसरा मेळावे यंदा साधेपणानं साजरे होणार आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा सावरकर स्मारकात होणार आहे, तर भगवान भक्ती गडावरचा दसरा मेळावा ऑनलाईन होणार आहे. तर कोरोनामुळे संघाचा विजयादशमी उत्सव यंदा रेशीम बागेत नाही तर एका सभागृहात होणार आहे. दसरा मेळावा साधेपणानं होणार असला तरी यात राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून नेमकी काय भूमिका मांडतात, काय बोलणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय, कारण राज्यातलं राजकीय वातावरण सध्या प्रचंड तापलंय. तर तिकडे भाजपच्या नाराज नेत्या पंकजा मुंडे खडसेंच्या पक्षांतरानंतर नेमकी काय भूमिका मांडतात याकडे सुद्धा सगळ्यांच्याच नजरा लागल्यात. पंकजा मुंडे यांचा उद्या जो भगवान भक्ती गडावरचा मेळावा होणार आहे, ऑनलाईन मेळावा होणार आहे, हा या ऑनलाईन मेळाव्यामध्ये सकाळी त्या साडेआठ वाजता परळीतून गोपीनाथ गडाकडे प्रयाण करतील. त्यानंतर पावणे नऊ वाजता गोपीनाथ गडावर स्मृतीस्थळाचं गोपीनाथ मुंडे यांच्या त्या दर्शन घेतील. नऊ वाजता गोपीनाथ गडावरून सावरगावकडे त्या प्रस्थान करतील. बारा वाजता भगवान भक्ती गड सावरगावमध्ये त्या भगवान बाबांचं दर्शन घेतील. साडेबारा वाजता भगवान भक्ती गडावरून त्या कार्यकर्त्यांना, भगवान भक्तांना संबोधित करतील. तर तिकडे नागपूरच्या दीक्षाभूमीवरील चौसष्टाव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाचं सुद्धा सगळे कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. बौद्ध अनुयायांनी घरी राहून धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करावा आणि कोणत्याही बौद्ध बांधवांनी दीक्षाभूमीवर येऊन गर्दी करू नये असं आवाहन करण्यात आलंय. परिसरात यायला बंदीच्या कारणानं तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मराठा आरक्षणावरची स्थगिती सत्तावीस ऑक्टोबर रोजीच्या सुनावणीत हटली नाही तर पुन्हा एकदा आंदोलनाचा एल्गार पुकारला जाईल असा इशारा मराठा संघटनांकडून देण्यात आलाय. अठ्ठावीस रोजी बैठक घेऊन राज्य सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक रमेश केरे पाटलांनी दिलाय.
मराठा आरक्षणाच्या विरोधात ज्यांनी याचिका दाखल केला त्यांच्या दारावर आंदोलन सुरू करणार, तर सत्ताधारी मंत्री जिथं जातील तिथं त्यांचे काळे झेंडे दाखवून निषेध केला जाईल असंही रमेश केरे पाटलांनी स्पष्ट केलंय.
की या बैठकीमध्ये लोकप्रतिनिधी सत्तावीस तारखेच्या जी सुनावणी आहे ती स्थगिती नाही उठली तर या महाराष्ट्रामध्ये मराठा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा आणि सकल मराठा समाज नक्कीच या सरकारच्या विरोधात एक तीव्र आंदोलन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करेल.
यानंतरची बातमी आहे विद्यार्थ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अंतिम वर्षाच्या परीक्षांच्या संदर्भातली. पूर, कोरोनाचं संकट आणि टेक्निकल अडचणीमुळे रखडलेल्या परीक्षा दहा नोव्हेंबर पूर्वी पूर्ण करणार असल्याचं उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. ज्या ठिकाणी कंपनी नेमल्या गेल्या त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाका याविषयी युनिव्हर्सिटीजना म्हणजे विद्यापीठांना आदेश दिल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. विद्यापीठ परीक्षा हाणून पाडण्यासाठी सायबर हल्ला झाला का याचा तपास करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेत. परीक्षा का होऊ शकल्या नाहीत यासाठी चार सदस्यीय समिती नेमण्यात आली. दहा नोव्हेंबरपासून ही समिती काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
राज्यपाल जे निर्देश देतील त्या पद्धतीची कारवाई ज्या कंपन्यांनी विद्यार्थ्यांच्या परीक्षांमध्ये अडचणी निर्माण केल्या आहेत त्या कंपन्यांवर कारवाई करणं आम्हाला सोयीचे ठरेल. कालच मी अमरावतीमध्ये जो काही प्रकार घडला त्याच्यानंतर जी माहिती घेतली त्याच्यानंतर मला कुलगुरूंनी असं सांगितलं की तिथे त्या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर मी असं म्हटलंय की नुसती ब्लॅकलिस्ट म्हणजे अमरावतीमधनं ब्लॅकलिस्ट नाही, तर ज्या ज्या ठिकाणी विद्यापीठं आहेत, मग ती कृषी विद्यापीठं असतील, अकृषी विद्यापीठं असतील, महाविद्यालयीन कामकाज असेल ऑनलाईन किंवा शालेय शिक्षण कामकाज ऑनलाईन असेल, तर त्या कंपनीनं कुठंच भविष्यामध्ये काम घेऊ नये अशा पद्धतीचं त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे. कारण त्यांनी विद्यार्थ्यांच्या समोर अडचणी निर्माण करून त्यांच्यावर असलेल्या दबावापेक्षा अजून मानसिक ताण त्यांना वाढण्यासाठी मदत केलेली आणि त्याचं प्रायश्चित्त त्या कंपन्यांना मिळालं पाहिजे, यासाठी आपण समितीची स्थापना करतोय.
यानंतर राजकीय गोटातून एक महत्त्वाची बातमी येते आहे. लेखक अमरीश मिश्र लिखित चौकात उधळले मोती या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये राज्यातले दिग्गज नेते एकाच मंचावर येणार आहेत. संजय राऊत, सुप्रिया सुळे, आशिष शेलार याला उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. अमरीश मिश्र लिखित चौकात उधळले मोती या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि भाजपचे नेते आशिष शेलार हे उपस्थित आहेत.
प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, काय अधिक अपडेट्स?
एक अत्यंत वेगळा असा सोहळा जो आहे तो यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये या ठिकाणी झाला. यामध्ये राजकारणातले वेगवेगळे लोक तर आहेत, त्याचबरोबर लेखन क्षेत्रातले देखील विविध लेखक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. एक सर्वात महत्त्वाच्या कोटी ज्या रंगलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या त्याला राजकीय कोटी आपण म्हणू शकतो. त्यामध्ये आशिष शेलार यांच्यावर सुप्रिया सुळे यांनी कोटी केली. संपूर्ण करोनाचं वातावरण असताना सुरक्षित अंतर या ठिकाणी ठेवलं जावं या संदर्भातली एक चर्चा सुरू होती. त्यावेळी आशिष शेलारांनी सुप्रिया सुळे यांना सांगितलं की मी तिकडच्या बाजूला येतो, तर सुप्रिया सुळे यांनी याच्यावर चांगली कोटी केली की तुम्ही त्या तेवढ्याच लांब अंतरावर चांगले आहेत, कारण मी आणि संजय राऊत हे आम्ही आमचं अंतर जे आहे ते योग्य अंतर या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्ही लांबच थांबा असं कोटी करताच या ठिकाणी सर्वत्र जे हशा जो आहे तो या ठिकाणी संपूर्ण वातावरणात रंगला आणि त्यानंतर आणखी बऱ्याच ज्या कोट्या ज्या आहेत त्या या राजकीय कोट्या या संपूर्ण कार्यक्रमात रंगलेला पाहायला मिळाल्या.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. महाराष्ट्राच्या राजकारणाचं हे वैशिष्ट्य आहे की राजकीय कार्यक्रमामध्ये सगळे राजकीय नेते एकत्र येतात, मतभेद विसरून, आणि आज पुन्हा ते चित्र दिसलं. महाराष्ट्राच्या राजकारणाचं हे एक वैशिष्ट्य आहे. दरम्यान यावेळी लेखक अमरीश मिश्र लिखित चौकात उधळले मोती या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात संजय राऊत, सुप्रिया सुळे, आशिष शेलार एकाच मंचावर होते. त्यामुळे स्वाभाविकपणे राजकीय कोट्या होणारच होत्या. सुप्रिया सुळेंनी आशिष शेलारांना खास शैलीत टोला लगावला. ऐकूया.
गोष्ट खरी आहे की सगळ्या पक्षाचे नेते हे एकत्र येऊन सहकारी म्हणून एक मैत्रीच्या नात्यात गुंफले जातात आणि ते चव्हाण साहेबांच्या नावावर जी वास्तू आहे तिथेच होऊ शकतं, हे उभ्या महाराष्ट्राने गेल्या अनेक वर्षात पाहिलेलं आहे. आणि हीच संस्कृती आणि संस्कार जे यशवंतराव चव्हाणांनी आमच्यावर केले ते पुढे न्यायचा एक प्रयत्न ह्या संस्थेतून आम्ही सगळेच करतो. मला आज आशिष शेलारांना भेटून आणि त्यांचं भाषण ऐकून खूप आनंद वाटला की भाजपच्या नेत्यांमध्येही अजून काही रसिक राहिलेत हे ऐकून खूप मनाला समाधान वाटलं. कारण मी जे भाषणं पार्लमेंटमध्ये आम्ही दोघं ऐकतो त्याच्यात वेगळीच धार असते.
तेव्हा अमरीश मिश्र यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या वेळी राज्यातल्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षातले नेते एकत्र आले आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनी एकमेकांना टोले लगावत कोपरखळीसुद्धा हाणली आणि त्यामुळे काही वातावरण एरवी राजकारणामध्ये एकमेकांवर टीकेचे बाण सोडणारे हे नेते यावेळी मात्र एका वेगळ्या रूपात दिसले. या सगळ्या बातम्यांसोबत मुलूख महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.